रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जे मिलीभगतचा जो खेळ चालला आहे ना, तो त्यांना चालू द्या. आम्हाला महाराष्ट्र शांतता करायचा आहे, तो आम्ही शांतता करतो.
चंद्रकांत पाटलांचं एक कालचं स्टेटमेंट आहे की ओबीसींचंही सब क्लासिफिकेशन करून जर आरक्षण जर देण्यात आलं तर सर्वांना त्या त्या जातींना तेवढा तेवढा वाटा देण्यास सोयीस्कर होईल.
आपल्या इथं झालेलंच आहे. अभ्यास कमी दिसतोय मला.
कालचंच
नाही, मी कालचं स्टेटमेंट नाही, मी आजचं तुम्हाला सांगतोय की VJNT हा वेगळा आला आहे, पण DT हा वेगळा आला आहे. त्याच्यामुळे असं त्यांचं वर्गीकरण झालेलंच आहे.
नाही, मग येणाऱ्या काळात OBCमध्ये पण कुणबी किंवा धनगर, तेली अशा काही जातींचं वर्गीकरण होणार आहे का? किंवा सरकारचा तसा काही डाव आहे का?
सरकारचा डाव मी जो म्हणालो आहे की विधानसभेनंतर विधानसभेच्या माध्यमातून जनगणनेचा प्रस्ताव, ओबीसींची जी मागणी आहे, जनगणनेचा जो जनगणना ओबीसींची झाली पाहिजे, त्याला मान्य करून जोपर्यंत जनगणनेच्या माध्यमातून टक्केवारी कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती. जे सुप्रीम कोर्टामध्ये झालं तेच विधानसभेमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि माझी खात्रीलायक माहिती आहे की या संदर्भातल्या काही व्यक्ती यांनी असा निर्णय होईल असं अनेक जणांना सांगत सुटलेत. का त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राजकीय नेत्यांशी बोललेलो आहोत आणि या दृष्टीला ते असणारं त्यांची सहमती आहे, पण इलेक्शन असल्यामुळे आम्ही भूमिका घेत नाही अशी परिस्थिती आहे.
नुकताच जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्यात खरं तर शेड्यूल ट्राईबचा निर्णय देण्याची गरज नव्हती आणि त्यात एक अनुसूचित जातीतीलच सुप्रीम कोर्टाचे जज आहेत, ते स्वतः म्हणतात की क्रिमिलियर आणावं.
ते म्हणूनच माझं म्हणून तर म्हटलं माझं ट्विटच होतं
तुम्ही याच्याशी कितपत सहमत आहात? वाचून पाहिलं सगळं? हो.
की त्यांनी इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात करावी की मी क्रिमी लेअरमध्ये येतो आणि म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा.
त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी.
त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी. तुम्हाला जजमेंट लिहिण्याची हिंमत आहे तर ती ॲक्शनमध्ये आणण्याची सुद्धा ताकद पाहिजे.
ठाणे जिल्ह्यामध्ये 7-8 महापालिका आहेत असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं आणि त्यामुळे आपला जो पैसा आहे तो इतरांवर खर्च केला जातो असंही राज ठाकरे म्हणतात. कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ ताडापोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा UPमध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस ओरिसामध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे वक्तव्य समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे UAPAचा कायदा जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
राज ठाकरेंवर टाळा लागला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
माझं म्हणणं टाळा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ताबडतोब लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून की बा नाही तुम जाओ, आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ, काय होणार आहे? किओस आहे.
टाळा नेमका कोणावर लावला पाहिजे?
सर, आरक्षण वाचवण्यासाठी आपण 100 ओबीसीचे खासदार निवडून पाठवणार आहोत, आमदार पाठवायचे असं आपण आवाहन केलं, पण 2024च्या इलेक्शन नंतर असं दिसून आलं आम्हाला की आपण.
आमदार सॉरी,
पूर्ण देशात UP असेल, बिहार असेल, काँग्रेसच्या बाजूने मतदान केलेलं आहे असं दिसते. मात्र आता जो क्रिमिलेअरचा विषय किंवा जातीय वर्गीकरणाचा विषय झाला तर यात केवळ आंबेडकरी जे नेते आहेत, तुम्ही असाल किंवा चंद्रशेखर आझाद किंवा मायावती, केवळ आंबेडकरी नेतेच याला विरोध करत आहे.
मी असं
मात्र काँग्रेस किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी आपली भूमिका अद्यापपर्यंत स्पष्ट केली नाही.
ते काँग्रेसने माझ्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट केली, ती त्यांच्या मुख्यमंत्र्यांमार्फत स्पष्ट केली. तेलंगणामध्ये त्यांचा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याचबरोबर कर्नाटकमध्ये आहे की त्यांनी असं सांगितलं की आम्ही असणारं हा जजमेंट लागू करू.
तेव्हा कशा पद्धतीने लागू करतात आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का ज्युडिशरीमध्ये आज जर बघितलं तर 2% सुद्धा, सॉरी, 2% सुद्धा ST नाहीत आणि 6.7% हा SC आहे अख्ख्या ज्युडिशरीमध्ये. OBC आपण असताना बघितला तर लोअर ज्युडिशरीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, पण अपर ज्युडिशरीमध्ये तो नाहीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे लावणार कसं, त्याचा क्रायटेरिया काय? आणि माझ्या अंदाजानं आता स्पेट ऑफ पिटिशन्स यायला सुरुवात होतील. एक मला अनेक जणांनी मी जेव्हा मांडलं तेव्हा की जे अगोदरचं 5 जणांचं जजमेंट होतं त्या 5 जजच्या जजमेंटने असं म्हटलं आहे की संविधानाने अधिकार काय दिला आहे, तर शेड्यूल कास्ट कोण आहे, शेड्यूल ट्राईब कोण आहे ते तुम्ही डिसाईड करा, दुसरं त्याची सूची करा आणि पब्लिश करा, तुम्हाला त्याच्यामध्ये डिव्हिजन करता येत नाही. आता शासनाला डिव्हिजनच करायचं असेल तर एका वर्गामध्ये तुम्हाला करता येणार नाही किंवा एक सिलेक्टिव्ह क्लास करून तुम्हाला घेता येणार नाही. तर जनरल की जसं थिअरी आलेली आहे की मोनोपलायझेशन विदिन रिझर्वेशन, अशी जी थिअरी आलेली आहे,
मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. दुसरी भेट काल झालेली आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. कसं पाहता?
काँग्रेसवाल्यांना कणा नाही आहे. काँग्रेसवाल्यांना कणा असता तर ते झुकले नसते. म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राईक रेट आपण असताना बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेंचा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत, ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेंकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसैनिक आता खरा शिवसेना मानतोय. जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम याच्यामुळे वाढलेला आहे.
त्याच्यामुळे हा दोन्ही क्लास तसा धर्मवादी पक्षांचा मतदार नाही. त्याच्यामुळे काँग्रेसला कणा असता तर ही फॅक्ट त्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये मांडली असती. पण आपल्याला असताना दिसतंय की काँग्रेस पार्टीमधला कोणी नेता हे मांडायला तयारही नाही अशी माझी माहिती आहे. त्या बैठकीमध्ये मांडायलाच तयार नाही आहे.
नुकत्याच झालेल्या निवडणूक
याचं कारण त्यांचं होतं की विधानसभेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येणार आहे. त्यातल्या काही जणांचं असं मत होतं की श्रीमंत आणि गरीब मराठ्याच्या लढाईमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा बळी दिला जातोय. आणि अशा वेळेस कुणबी समाज कुठे राहील? तो व्यवहारिक दृष्टिकोनातून मराठा पाटील देशमुख यांच्याबरोबर आहे. आरक्षणासाठी तो फक्त OBC आहे असं म्हणतो आणि म्हणून ही शंका उपस्थित राहिली अशी परिस्थिती आहे. आणि ही शंका कुणबी सोडून उरलेले OBC जे आहेत त्यांच्या मनामधली ही आहे की जे मला त्यांनी पुसदलाही बोलून दाखवली आणि यवतमाळलाही त्या ठिकाणी भेट झाली, त्याच्यामध्ये त्यांनी बोलून दाखवलं. मोठी फलस्फूर्ती आम्ही असताना ही यात्रेची मानतो. जिथे राजकीय पक्षाचे नेते दंगलीच्या उंबरट्यावरती महाराष्ट्र असतानाही सामाजिक प्रश्नावरती भूमिका घेऊ शकत नाही. हे महाराष्ट्राचं असणारं दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. या संदर्भातलं सविस्तर माहिती आम्ही देत आलो. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे जे दोन तट पडलेले आहेत, जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात मराठा आणि ओबीसी, ते राजकीय भांडण इलेक्शनपुरतं कायम राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. ओबीसी हा मराठा समाजाला उमेदवार मतदान करणार नाही आणि मराठा हा ओबीसीला मतदान करणार नाही. ओबीसीमध्ये ही नव्यानं आलेली जागृती की आपलं आरक्षण जातंय, याची जाणीव झालेली आहे. यामुळे दोन तट जरी असलं तरी हे आपलं राजकीय भांडण आहे. या भूमिकेपर्यंत हे यात्रेतून आम्ही असणाऱ्या लोकांना घेऊन आलेलो आहोत. मराठवाड्याकडून विदर्भामध्ये जसं आलो तशी पहिली बैठक जी ओबीसीबरोबर झाली त्यामध्ये विदर्भातला कुणबी ही चर्चा झाली.
जे प्रतिनिधी उपस्थित होते धनगर समाजाचे, माळी समाजाचे, तेली समाजाचे, बंजारा समाजाचे, टाकुणकार समाजाचे आणि लहान OBCचे, यांचा सवाल की विदर्भातला कुणबी जो आहे तो OBC आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण आयरणीची वेळ आली तर हा कोणाबरोबर असेल? आरक्षणासाठी OBC आहे हे त्यांचं म्हणणं होतं, पण उरलेल्या सर्व इतर गोष्टींमध्ये आमच्याशी बसण्याऐवजी ते मराठा समाज, पाटील समाजाशी बसतात, देशमुख समाजाशी बसतात. तेव्हा आपण या संदर्भातला भूमिका घेतली पाहिजे.